कर्जत तालुक्यातील डिक्सल गावावरून भिपोरी रोड स्टेशनकडे जाणारा रस्ता खराब झाला होता. या रस्त्याची कामाची मागणी भिपोरी रोड रेल्वे प्रवासी संघटना तसेच स्थानिक प्रवासी करत होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून रस्त्याच्या कामासाठी निधी देण्यात आला. या कामाची सुरुवात झाली असून भिपोरी रोड स्थानकाला जोडणारा रस्ता व्हावा यासाठी रायगड भूषण किशोर गायकवाड यांचे अनेक महिने प्रयत्न सुरू होते आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. भिपोरी रोड रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या डिक्सल गावातून भिपोरी रोड रेल्वे स्थानकात असलेला रस्ता खड्ड्यात हरवला होता. आमदार महेंद्र थोरवे यांनी या रस्त्याच्या कामासाठी निधी देऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या कामासाठी प्रवासी संघटनेचा पाठपुरावा सुरू होता. या रस्त्याचे काम सुरू झाले असून भिपोरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेचे रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी कामासाठी या ठिकाणी स्वतः उभे राहून काम करून घेत आहेत. कामाचा शुभारंभ झाला त्यावेळी तेथे उपस्थित अध्यक्ष किशोर गायकवाड, सदस्य रवींद्र जाधव, जय विजय पाटील, महेश कडव, राजेश विरले, नाना मसे आदी सदस्य उपस्थित होते. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.
बेपूर रोड स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याचे अनेक वर्ष या रस्ता खराब झाला होता. कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी आ- आमच्या मागणीला मी सतत पाठपुरावा करत होतो, पण माझ्या मागणीला आज यश आलं. कारण आज रोडचं काम तुम्ही बघता, रोडचं काम आज अ, म्हणजे चालू झालेलं आहे. आज कॉन्क्रिटीकरण होते. लोकांना पावसाळी जाण्यास अक्षरशः खड्ड्यातून जायला लागत होतं, पण आज लो आज कॉन्क्रीटचे कामची सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मी बे बेपुरी रोड प्रवासी संघटनेच्या तर्फे कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांचे मी आभार व्यक्त करतो.
गावातून स्टे स्टेशनकडे येणारा रस्ता बऱ्याच वर वर्षापासून त्याचं काम रखडलेलं होतं. ते आज आमदार साहेबांच्या कृपेने व किशोरदादा यांच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांनी केलेल्या प्रयत्नामुळे हा पूर्ण रस्ता आता कॉन्ट् कॉन्क्रिटीकरण होत आहे. त्याच्यामुळे रिक्षा रिक्षांना, प्रवासी त्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे. त्यामु अ, त्या हं. त्यामुळे आम्ही सगळे मिळून आमदार साहेबांचे धन्यवाद करतो.